मिरजेत घाट रोडला चारचाकीचा अपघात दोन वर्षीय मुलाचा दुर्दैवी अंत संतप्त जमावाने पिकअप टेम्पो फोडली चालक ताब्यात कृष्णा घाट रोड लक्ष्मी मंदिरासमोर आज पिकअप वाहनाने थांबलेल्या चारचाकी गाडीला जोराची धडक दिल्याने चारचाकी गाडीतून उतरत असलेल्या धडकेत दोन वर्षीय बालकाचा दुर्दैवी अंत झालाय लक्ष्मी मंदिर घाट रोड इथं विकास माळी हे राहत आहेत गाडी घराबाहेर थांबली असताना असताना ते त्या गाडीतून खाली उतरत घाट रोडकडे जाणाऱ्या अंड्याने भरलेल्या पिकअप वाहनाने जोराची धडक दिल्याने यामध्ये वेदांत विकास माळी वयवर्ष दोन या बालकाचा दुर्दैवी अंत झाला या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय तर एक महिला जखमी आहे मुलाचा अंत झाल्याने संतप्त जमावाने पिकअप टेम्पो फोडली असून घटनास्थळी महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस दाखल झाले तर चार चाकी चालक फिरोज अमन अमनसाहेब मोन वयवर्ष तेवीस याला महात्मा गांधी पोलिसांनी ताब्यात घेतलाय <स्ताथ>